यवतमाळ नगरपालिका मालमत्ता कर आकारणी विरोधात गेल्या दहा दिवसांपासून शहर काँग्रेस कमिटीतर्फे नगरपालिकेसमोर धरणे आंदोलन सुरू आहे. यातच काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी मुंडण आंदोलन करत नगर परिषद प्रशासनाचा निषेध केला.
तीव्र आंदोलन करण्याची भूमिका जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष या ठिकाणी जाहीर करून गेले.
असं एक पत्र सोशल media च्या माध्यमातून व्हायरल केलं की त्याला स्थगिती मिळाली आहे, परंतु अद्याप पावेतो या नगरपालिकेला त्या संदर्भामध्ये कसल्याही प्रकारचे आदेश प्राप्त झालेले नाही. आणि म्हणून या ठिकाणी दिनांक चार डिसेंबरपासून आम्ही जे धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं होतं त्यामध्ये यापूर्वी अर्धनग्न आंदोलन आणि आज मुंडन आंदोलन करून या प्रशासनाला जागं करण्याचं, या शासनाला जागं करण्याचं काम आम्ही या माध्यमातून करतो आहे. आणि जर याही माध्यमातून न्याय नाही मिळाला याच्यापुढे या यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन तसेच न्यायालयाच्या मार्फत न्याय मिळवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.